सरदार वल्लभभाई पटेल साहेबांच्या 150व्या जयंतीच्या निमित्तानं देशभर अशा प्रकारची दौड आयोजित करण्यात आलेली आहे. सातारा जिल्ह्यामध्ये आठी विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीची दौड आयोजित करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणावर सामान्य नागरिक या दौडीमध्ये सहभागी झालेले आहेत. ज्या सरदार वल्लभभाई पटेल साहेबांनी 565 छोटी छोटी राज्य ही भारतामध्ये विलीन करून घेण्याचं महत्त्वपूर्ण धारिष्टपूर्ण काम केलं, त्या सरदार साहेबांना आठवण्याच्या बाबतीमधला आजचा दिवस आहे. आणि ज्या उद्देशाने त्यांनी या देशामध्ये जगण्याचं मार्गदर्शक तत्त्व भावी पिढीला देण्याचं काम त्या काळामध्ये केलं, तेच तत्त्व लोकांपर्यंत पोचवण्याचं काम, एक सद्भावनेचं वातावरण समाजामध्ये निर्माण करायचं, एक चांगलं वातावरण समाजामध्ये निर्माण करायचं आणि हा देश घडवत असताना ज्या ज्या लोकांनी प्राणाची आहुती देऊन या देशाची निर्मिती करण्याच्या बाबतीमधलं योगदान दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये आदरणीय सरदार वल्लभभाई पटेल साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. त्यांच्या माध्यमातनं अनेक राज्यांना एक वेगळ्या प्रकारचा दर्जा प्राप्त करून देण्याचं काम देखील मागच्या काळामध्ये झालं होतं. भारताचे लोहपुरुष म्हणून त्याची एक ओळख या देशामध्ये निर्माण झाली होती आणि देशाला एकत्रित ठेवून देशाची शक्ती ही सगळ्या जगाला दाखवून देण्याचं एक धारिष्टपूर्वक काम त्यांनी केलं होतं. आजच्या दिवसाच्या निमित्तानं हेच सगळं लोकांपर्यंत पोचून ही दौड यशस्वी करण्याचं काम सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं झालेलं आहे.